मित्रांनो, आपण गळीनं मासा पकडलेला आहे, पाहू शकता. हे हे पाहू शकता, आपल्या भाऊजीनं मासा पकडलेला आहे. हो काय पाहू शकता, आपल्या भाऊजीनं मासा पकडलेला आहे आणि आपण हे व्हिडिओ करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करताय. पाहू शकता मासा, पाहू शकता मित्रांनो, हे आपण एवढे मासे पकडलेले आहेत तिलभरात. आपण किती वाजता आलतो भाऊजी?
घंटाभर झालं.
हा, घंटाभरामध्ये हो काय एवढे मासे पकडले आहेत. पाहू शकता मित्रांनो, हे आपले भाऊजी घासत आहेत. इकडे बघा, सॉरी, हे पाहू शकता मित्रांनो, हे ब्रिजवर आपण घासत आहेत मासे. आपल्याला हे पार्टी करायची आहे, आपल्याला सिक्स्टी फाय बनवायचे ना, सॉरी. हे पाहू शकता मित्रांनो, आपल्याला सिक्स्टी फाय बनवायचे आहे. पाहू शकता हे मासा, हे बघू शकता किती मोठे मासे सापडलेले आहेत आपल्याला. हे तरमळत आहेत, पाहू शकता. हे आपले सोयरे घासत आहेत. अर्धा अर्धा किलोचे मासे, पाव पाव किलोचे मासे सापडलेले आहेत, पाहू शकता. हे पाहू शकता, हे किती सापडले असतील अंदाजे मासे?
किलो किलो दीड किलो.
वाह क्या सीन है।
कोणता मासा भाऊजी?
चिलापी.
पाहू शकता मित्रांनो, हे चिलापी मासा सापडलेला आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला हे अशा प्रकारे हे मासा सापडलेला आहे आणि आपण अजून प्रयत्न करू आपल्याला युवात किती मासे सापडतात हे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता हे चिलापी मासा सापडलेला आहे आपल्याला. करीचं पोळ्याची कर आहे मित्रांनो आज. तर मित्रांनो, आपण आज करीचं मासे पकडण्यासाठी आलेला आहे. पाहू शकता हे आपण पुलावर आलेला आहे. हे पाहू शकता, हे नदीला पाणी आलेलं आहे. हे नितळ पाणी होतं, हे खडूळ पाणी झालेलं आहे. पाहू शकता आपण इथं गळीनं मासे पकडण्यासाठी आलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि पहा मित्रांनो, हे आपण हे उन्हाच्या काळात आपण इकडे मासे पकडण्यासाठी आलाय. पाहू शकता ऊन चमकत आहे. पाहू शकता हे पुलावर आपण उभारलेलं आहे. हे मांजरा नदी आहे आणि आमच्या गावाकडचा पूल आहे, पाहू शकता. हे पाहू शकता, हे हे कातळे वगैरे अडकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पुलाला पाणी आल्यामुळं.
बात तो सही है। <laughs>
पहा मित्रांनो, तर मित्रांनो पाहू शकता हे पाणी खडूळ झालेलं आहे. पाहू शकता ह्याच्यात मासे आहेत, आपल्याला पकडायचं आहे. आपण आता आलेला आहे गळे घेऊन. तर मित्रांनो, हे पाहू शकता, हे आपला मित्र पाण्यामध्ये गळ सोडत आहे. पाहू शकता हे गळ्याला त्याने हे लावलेलं आहे, पाहू शकता. त्याला काय म्हणतात रे, गांडूळ का? पाहू शकता हे, हा ते गेचवा म्हणतात मित्रांनो, पाहू शकता त्याला.
ए गॅस म्हणतात गांडू मारतात लोक तुला.
इकडे बघ रे, चल नरसिंगा चल.
एक मिनिट अरे टाकू दे तरी मला ते.
हे पाहू शकता त्याने गेचला गेचवा लावलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे हे गळ्यानं मासे पकडतात, पण त्याला गेचवा लावायला जमलं नाही हे असं मला वाटत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपले पिटले साहेब कसा लावते हे पाहू शकता आपण. पिटले साहेब लावलात का तुम्ही? हे पाहू शकता मित्रांनो, हो काय अशा प्रकारे गेचवा लावतात. हे दावरे कुठे गेचवा, कॅमेरामॅन फोकस. हे पाहू शकता मित्रांनो, असं गळीला गेचवा लावल्यास मासा पट करून पकडतो, कारण की त्याला खायला दिसते म्हणून तो सापडतो आपल्या गळीला. हे पाहू शकता, हे एवढे गेचवे आणलेले आहेत आपण डबड्यामध्ये मासे पकडण्यासाठी. पाहू शकता हे आपले भाऊजी हो का, हे चिखलातून आल्यामुळे पाय बी वगैरे भरलेले आहेत. मोबाईलला बघा चुकून लावले तर हे पाहू शकता गेचवाला लाव लावत आहेत हे गळ्याला, पाहू शकता.
नंबर एक आता आपल्याला मासा पकडला की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप भारी आणि मस्त होणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण आपण पण आता एक गळी घेऊ आणि पाण्यामध्ये टाकू. मित्रांनो आपण गळीनं मासा पकडलेला आहे, पाहू शकता हे हे पाहू शकता आपल्या भाऊजीनं मासा पकडलेला आहे. हो काय पाहू शकता आपल्या भाऊजीनं मासा पकडलेला आहे आणि आपण हे व्हिडिओ करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करताय. पाहू शकता मासा, कोणता मासा भाऊजी?
चिलापी.
पाहू शकता मित्रांनो हे चिलापी मासा सापडलेला आहे आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला हे अशा प्रकारे हे मासा सापडलेला आहे आणि आपण अजून प्रयत्न करू आपल्याला यात किती मासे सापडतात हे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता हे चिलापी मासा सापडलेला आहे आपल्याला, करीचं पोळ्याची कर आहे मित्रांनो आज.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो ह्या बिंदगीमध्ये आपल्याला मासा ठेवायचा आहे. पाहू शकता हे बिंदगी आपले आहे, हे आपला भाऊजी काढत आहेत मासा. बोयला चांगला अडकली की हो. हा वा, काढायची बी टेक्निक राहते वडाला असं असं फिरून काढावं लागेल का? नतनी घुसल्यानं घुसते त्याला पण. हा वा, हे पाहू शकता मित्रांनो टाका ह्याच्यामध्ये. हे पाहू शकता मित्रांनो ह्या बिंदगीमध्ये मासा सोडलेला, उड्या मारत आहे. वा, नरसिंगने आपल्या मासा पकडलाय. पाहू शकता हे कोणता मासा आहे हे पाहू शकता, चिलापीचा आहे मित्रांनो. हे हे अर्धा किलोचे चिलापी सापडलेले आहे आपल्याला. हे पाहू शकता हे नरसिंगने आपल्या गळ्यानं पकडलेला आहे. पाहू शकता खूप मजा आणि मस्ती करताय मित्रांनो. मासे पण आपल्याला खूप सापडत आहेत. पहा मित्रांनो, नरसिंग जरा हात काढा, हे मासा दाखवा आपल्या मित्रांना. भाऊजी मटण लावून द्या त्या नरसिंगला. चला चला, हो काही भाऊ पाहू शकता अर्धा किलोचा मासा सापडला मित्रांनो. पकड त्याला, पकड की
ते ह्याला लावा.
पकड. हे पाहू शकता उडा मारायला, व्हिडिओ नाही टाका आता मध्ये.
राव दे, टाक व्हिडिओ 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 पुरा काढ.
चला पाहू शकता मित्रांनो हे अर्धा किलोचा मासा सापडलाय. ए भाऊजी त्याला टाका येईना झाले, हे काटा माराले म्हणून भिवलाले.
जाईल की मोदी.
हे पाहू शकता किलोचा मासा सापडलाय मित्रांनो. याहू, हे पाहू शकता घागर भरताय आपले. पाहू शकता मित्रांनो हे आपण एवढे मासे पकडलेले आहेत तिलभरात. आपण किती वाजता आलतो भाऊजी?
घंटाभर झालं.
हा घंटाभरामध्ये हो का एवढे मासे पकडले आहेत. पाहू शकता मित्रांनो हे आपले भाऊजी घासत आहेत. इकडे बघा सॉरी, हे पाहू शकता मित्रांनो हे ब्रिजवर आपण घासत आहेत मासे. आपल्याला हे पार्टी करायची आहे, आपल्याला सिक्स्टी फाय बनवायचे ना सॉरी. हे पाहू शकता मित्रांनो आपल्याला सिक्स्टी फाय बनवायचे आहे. पाहू शकता हे मासा, हे बघू शकता किती मोठे मासे सापडलेले आहेत आपल्याला. हे तरमळत आहेत पाहू शकता. हे आपले सोयरे घासत आहेत. अर्धा अर्धा किलोचे मासे, पाव पाव किलोचे मासे सापडलेले आहेत पाहू शकता. हे पाहू शकता हे किती सापडले असतील अंदाजे मासे?
किलो किलो दीड किलो.
तरी पण हे मासे किती सापडले असतील? म्हणजे किलो कि दीड किलो नाही सोयरे हो, ते तर असतील ना जास्त असतील. हे म्हणजे एक दहा पंधरा असतील का?
नग दहा पंधरा.
हम्म हे पाहू शकता मित्रांनो दोन किलो मासे सापडले असतील आपल्याला, दोन अडीच किलो पाहू शकता.
हे अंदाज लावत आहेत भाऊजी, एक दीड किलो म्हणत आहेत, पण हे दोन किलोच्या जवळच आहेत मासे. पाहू शकता मित्रांनो.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त हे व्हिडिओ झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. पाहू शकता मी पण आहे. पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, हे का काही भाऊजी आणि मी पण आहे, घासत आहेत भाऊजी, मी व्हिडिओ बनवत आहे. पाहू शकता हे पिटले साहेब आपले, पिटले साहेब इकडे बघा, पिटले साहेब मासे पकडत आहेत, गळ्या लावत आहेत. तर आता आपल्याला आहे बिंदगं घेऊन आपल्याला पाणी आणायचं का भाऊजी, आणू का जाऊन? तर मित्रांनो आपल्याला हे पाणी आणायचं आहे बिंदग्यानं. पाहू शकता चालला आहे मी पाण्याला. हे आपल्याला ह्या नदीमधलं पाणी आणायचं मित्रांनो. हे पाहू शकता, हे आपल्याला हे जे दिसत आहे ना किनारा, तिथून आपल्याला पाणी आणायचं आहे मित्रांनो. पाहू शकता हे पाणी आल्यामुळे हे कुपाट्या वगैरे किती अडकलेल्या आहेत पहा मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता हे पाणी घेऊन आपल्याला जायचं आहे मासे धुण्यासाठी. हे बिंदगी भरून आपल्याला आणायचं आहे, पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला हे बिंदगं भरून घेऊन आपल्याला हे मासे धुवायचे आहे. पाहू शकता आपण भरून आणलेलं आहे, पाहू शकता आपल्याला जायचं आहे तिकडं. पहा मित्रांनो, हे आपण बिंदगं घेऊन आपल्याला हे धुवायचं आहे. पाहू शकता आपले भाऊजी मासे घासत आहेत. खूप मजा आणि भारी वाटत आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, खरंच खूप आणि मज खूप मजा आली आपल्याला. हे पोळ्याच्या करीला आपण मासे पकडण्यासाठी आलतो. तर मित्रांनो आपल्याला ह्या माशाने काय आपल्याला नाराज केलं नाही, तर आपल्याला एक दोन तीन दोन किलो दोन ते तीन किलो मासे आपल्याला सापडलेले आहेत. पाहू शकता आपले भाऊजी घासत आहेत आणि पिटले साहेब आपल्या पकडतच आहेत. पाहू शकता हे आपले आपण आता हे आलेलं आहे पाण्याची बिंदगी घेऊन आपल्या भाऊजीने काय घासायचा कार्यक्रम चालू केलेला आहे. आता दिवस मोळाचे सहा साडेपाच वाजलेले असतील मी मित्रांनो. तर पाहू शकता हे भाऊजी आपले हो काही मासे घासून आपल्याला ठेवलेले आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, आपल्याला ह्याचे पोटे फोडायचे आहे.
भाऊजी धरलेलाच मासा का धरलेला घासला का?
नंबर एक मित्रांनो, हो काही पाण्याची बिंदगी वगैरे आणलेले आहे आपण. हां हो का हे आता हे हो का हे मासा पकडायला पाहू शकता कसा उडा मारत आहे मित्रांनो.
धरलेला घासला
पहा खूप भारी आणि मस्त आहे मित्रांनो हे.
घासून त्याला ठेवलाय.
हां
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कुठून बघत आहात, गावातून का शहरातून मित्रांनो. पाहू शकता हे खूप भारी आणि मस्त मासे सापडलेले आहेत. पाहू शकता हे हो का हे.
आपल्या नाव, आपल्या शहराचं नाव कमेंटमध्ये सांगा.
हां आणि आपल्या शहराचं पण नाव कमेंटमध्ये सांगा कुठून पाहत आहात मित्रांनो. हे पहा खूप भारी आणि मस्त व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. हे पाहू शकता हे सगळे मासेच आहेत जिकडे बघेल तिकडे. हे आपण आलतो तीन वाजता. हे पाहू शकता हे मासे आपल्याला सापडलेले आहेत. मी आणि हो काही पिटले साहेब पाहू शकता मित्रांनो, आपल्याला अजून मासे पकडायचे आहेत. आपल्याला संध्याकाळच्या सहा अंधार पडू चुकून आपल्याला मासे पकडायचे आहेत. जेवढे सापडतील तेवढे आपल्याला पकडून न्यायचे. बरं, आता आपण आता आपण आता हे घासून आपल्याला ठेवायचं, कारण की आता अंधार पडत आहे. घरी गेल्यास आपल्याला वेळ होते भाजी बनवण्यासाठी. आपल्याला हे सिक्स्टी फाय बनवायचे आहे आणि भाजी पण बनवू शकतो आपण. हे पाहू शकता, खूप मस्त आणि भारी वाटत आहे मला तर मित्रांनो, कारण आपण मासे पकडायला आलो, आपल्याला मासे सापडले ह्याचाच आनंद आहे आपल्याला. शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आवडला तर कमेंटमध्ये सांगा नक्कीच.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
तर मंडळी, आता दिवस मावळलेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला घराकडे जायचं आहे. हे पाहू शकता, आता अंधार पडत आहे तरी पण आपली ही पब्लिक मासे पकडायचं काही सोडत नाही. तर मित्रांनो, आपल्याला आता घराकडे जायचं आहे. हे पाहू शकता, अजून पण हे मासे पकडायचं चालूच आहे. सहा साडेसहा वाजत आहेत मित्रांनो, तरी पण हे आपले कारागीर मासे पकडतच आहेत. पाहू शकता,
अच्छा है, अच्छा है.
लाईन बसलेले आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे आम्ही मासे पकडत असतो, पाहू शकता पुलावर बसून. तर मित्रांनो, आपल्याला थोडेसे मासे सापडले तर अजून बघायचं आहे आणि आपल्याला आणि आपल्याला घराकडे जायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. खूप भारी आणि मस्त व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे मी. साडेसहा वाजलेले दिवस मावळाचे, पाहू शकता हे अंधार पडत आहे. हे पाहू शकता, नदीला पाणी आलं होतं आणि सर्व पाणी येऊन गेलेलं आहे. पाहू शकता हे कसं दिसत आहे नजारा. पहा मित्रांनो, हे मांजरा नदीचा ब्रिज आहे. आपण हे भाडगावहून बोलत आहे. आपण भाडगावची हे मांजरा नदी आहे, पाहू शकता, भाडगाव रमजानपूरची. हे पाहू शकता नदीमध्ये पाणी किती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असला तर तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुम्ही कुठून पाहतात, गावातून का शहरातून, हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मित्रांनो.